कुठली?
गाडी जनरलला सुटणार आहे.
हां, कुठली गाडी आहे?
माणिक लवटे गजा आणि तो पलीकडला भाऊदादा हजारे यांचा लंपी सोन्या.
लंपी सोन्या ती परवा नवीनची नवीन खरेदी.
हा, नवीन परवाची नवीन खरेदी.
बरं, आज जनरलला.
आज जनरलला पळणार आहे.
बरं, गाडीवान कोण आहे?
गाडीवान येसुभाऊ हजारे.
येसुबा हजारे.
हा.
ठीक आहे. प्रकाश पाटील यांचा दानवाडा काळ अलीकडलं आणि पलीकडलं विजय सराटे, विजय लेंडवे सराडी यांचा सराडी चिमण्या. गाडीवान आज असणार आहेत रावदादा. चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा दानवाडचा दानवाड काळ. बंडाभाऊ हसबे हिवरे यांची घरची जोडणा नाग्या आणि फायटर सोन्या. गाडीवान सतीश अप्पा. गाडी आज जनरल गटात पळणार आहे. दादा, गाडी कुठली?
एक पाचगाव आहे.
पाचगावची.
हां, नारायण गाडी.
कोणाचं? नारायण गाडी. दोन्ही?
नाही नाही, एक लाल शिंगाचं.
लाल शिंगाचा. आणि हे
हे मानेगाव.
मानेगाव.
हां, गेलो.
गेरडीजवळचं. कोणाचं ते? कुठल्या गटात आहे?
हे बघा.
बघा.
हां.
किरण मेजर यांचा मुरकी छब्या आणि पलीकडला सोनी बैजा. गाडी बघा जनरल जनरलला गाडी आज जनरलला पळणार आहे आणि गाडीवान बबुल बस्तवडे. हां, हर्षद बुबनाळे म्हैसाळ यांचा बुजार चिमण्या आणि पलीकडला आत्मी हरण्या. गाडी जनरल गटात सुटणार आहे आणि गाडीवान आहेत शानूरबाया. आणि आता ती काढणी लावायला तर ते आहे ते शानूरबायांचे भाऊ. गाडी कुठली?
ही गाडी शिंगणापूर.
शिंगणापूर.
हा.
दोन्ही?
हा, एक मला एक मला पाहिजे आणि
मालकांची नावं?
ही थबड्यावडे काळ.
हां,
ही भीम भीम माने मला
कुठल्या गटात आहे?
बघाटात.
आणि गाडीवान?
गाडी अक्षय नाईक.
अलकुड वशा आणि अलकुड जर्सी रॉकेट पुल्या. आज जनरलला
बघूया काय नोट करायला गेले ते अजून काय कळलं.
बरं बरं. कोण बसणार गाडीत?
सुभाष मासा.
गाडी कुठली?
कुंभारीच आहे.
कुंभारीची.
नाना नाना आटकर.
कुणाची? बर. आणि मग बैलाचं नाव?
बैजय.
बैजा. आणि पहिल्याला बैल कुठला आहे?
पहिल्याला माइंड चेअरमन.
मायनटीचा चेअरमन नाईक सरकार.
चेअरमन नाही सर.
नाव काय याचं? नाव बैलाचं? सुंदर्या. हा, बघायला आहे जनरलला.
बघा.
आणि गाडीवान?
पिंटो कोनूर.
पिंटो कुठून? गाडी कुठल्या नाही?
बेळंके.
बेळंगीची.
हां, सयाजी गायकवाड.
कुणाची? सयाजी गायकवाड.
हां, दोन्ही सत्तावीस जोडणार, घरची जोडणार.
दोन्ही काय घरची जोड ना? नावं कशी यांची?
बैलांची नाव?
हा फुल्यांच्या ब्या.
फुल्यांची हव्या.
हा बघा सयाजी गायकवाड स्वतः मालक.
गाडी बघत आला आणि गाडीवान मग स्वतः मालक. दादा गाडी कुठली आज?
कलोते आणि कुठलं करंडेवाडी.
कारंडेवाडी. तुमचं कुठलं पलीकडलं काय?
हे उजीच
हे उजवीच पोच सुंदर्या चित्ते घ्या.
चिताक्या
आणि त्यो त्यो सुंदर्या काय?
ही सुंदर्या हम्म बघटाला
आज गाडी बघत आला काय? बघत आला. आणि गाडीवान तुकाराम मुलगी.
तुकाराम हुलगे.
कुठला होता ह्यो?
हा,
कुठला बैल ह्यो?
काळेवाडी हरण्या.
काळेवाडी हरण्या.
हम्म.
नाव मालकांचं?
साहेबराव काळे.
सागर बोकाळे. कुठं बघत आला काय?
साहेबराव काळे. हा,
बघत आला काय जनरलला?
बघ आता.
बघत आला.
हम्म.
आणि पहिला बैल कुठला आज?
पैऱ्याला बैल अं, कुठला आहे हो? हा, तानाजी अमगर जवळा.
तानाजी मग.
हम्म.
आणि गाडीवान कोण आहेत?
बबलू बसतोड.
बबलू बसतोडे.
हम्म.
कुठली?
कंगोळी.
कुणाची?
राजू पाटील कंगोळी.
दोन्ही घरचे.
दोन्ही स्वतः आहेत घरचे.
बैलांची नावं दोन्ही कशी?
गाडीला सुंदर, पलीकडला बैजा.
बरं. आज कुठल्या काढताय?
बघटात.
बघाटाला. आणि गाडीवान?
रवाना आहे पांडेगाव.
राव पांडेगाव. गाडी कुठली?
विजय माने रामपूरवाडी.
विजय माने रामपूरवाडी. आणि
कुकटोळी सचिन पाटील.
नाव काय बैलांचे?
सुंदर्यान फुल्या.
बघाटाला काय जनरलला?
बघाटाल.
आणि गाडीवान?
सागर पाटील लिंगनूर.
डोंगरवाडी पैलवान यांची घरची जोडणं.